बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या एन्काउंटरनंतर कल्याण पूर्वेत शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. महेश गायकवाड यांच्या कार्यालयासमोर फटाक्यांची आतिषबाजी करून व एकमेकांना पेढे भरून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. तसेच शिवसेनेच्या वतीने जखमी पोलीस कर- कर्मचारी ए पी I Nilesh More यांना एक्कावन्न हजारांचा चेकही देण्यात आला आहे. यावेळी उपशहर प्रमुख प्रशांत बोटे, सुमेध हुमणे, शंकर पाटील, प्रशांत अमीन, रोहित डुमणे आदी शिवसेना पदाधिकारी व महिला आघाडी उपस्थित होते.
नराधम अक्षय शिंदे यांचा ज्या अधिकाऱ्याने एन्काउंटर केलं त्याचं अभिनंदन करतो आणि त्याला कल्याण पूर्वेच्या वतीने आम्ही हा एकावन्न हजार रुपयाचा बक्षीस देतो आहे. अशा विकृतीला नष्ट करण्याचं काम या ठाणे पोलिसांनी केलं आहे, काबिले तारीफ आहे. आणि काही राजकीय नेते लोक म्हणतात की चुकीच्या पद्धतीने केले, जर चुकीच्या पद्धतीने केलं असेल तर त्यांचा अधिक अभिनंदन करतो आणि त्यांना सलाम करतो की आता अशाच गोष्टींची गरज आहे. कायद्याच्या बाहेर जाऊन अशा विकृतांना खेचणं गरजेचं आहे. आज खऱ्या अर्थाने ज्या लहान चिमुकल्या आहेत त्यांना न्याय मिळालेला आहे. खऱ्या अर्थाने बदलापूर कल्याण महाराष्ट्राला न्याय मिळालेला आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा जेवढा आपण आभार व्यक्त करू तेवढं कमी आहे. असे निर्णय घेण्याची वेळ ही येणाऱ्या काळामध्ये गरज आहे. त्यामुळे जे जे ज्या ज्या ठिकाणी महिलांवरती अत्याचार करणं क- होतील आणि त्या अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला भर चौकात गोळ्या मारल्या पाहिजेत. हा जो एन्काउंटर केलेला आहे हा खऱ्या अर्थाने या विकृतांना संदेश दिलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये अशी विकृती जर परत आली तर यांना गोळ्या घालण्यात येतील आणि अशा गोष्टींना आता चाप बसल्याशिवाय राहणार नाही.
एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि खूप चांगलं असं पोलिस दलांना हे केलं आहे की अशा नराधमांना शिक्षा पण झालीच पाहिजे आणि इन्काउंटर केलं त्याबद्दल आम्ही पोलिसांचे खूप खूप आभार आहेत. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि डॉक्टर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे पण खूप खूप आम्ही महिलांतर्फे आम्ही खूप खूप आभार आहे. तसेच आपले शहर कल्याणचे शहर प्रमुख महेशदादा गा गायकवाड यांचे पण आम्ही खूप खूप आभारी आहे, कारण सगळ्यांना महिलांना त्यांच्यामुळे एक असा वाव मिळाला आहे.
शिंदेचा एन्काउंटर झाला, आम्हाला महिलांना खूप खूप आनंद झाला आणि आम्ही सगळ्यात जास्त धन्यवाद अपने आदरणीय आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी को करना चाहती हूँ कि उन्होंने इतना अच्छा कानून बनाया और जो पुलिस साहेबांनी इन्काउंट करा, त्यांना तर मी सलाम म्हणत म्हणते.
मी खास करून मुख्यमंत्री साहेबांचा आभार मानेल की त्यांनी एवढं मोठं क- चांगलं केलेलं आहे की महिलांचं खरंच खूप एकदम टेन्शनमध्ये होत्या सगळ्या महिला. पण आजचं जे कालचं कार्यक्रम हे झालेलं आहे, बदलापूरचा इन्काउंटर झालेला आहे, तर आज सगळ्यांनी महेश दादांच्या ऑफिसच्या इथे सगळ्या महिलांनी पेढे वाटलेले आहेत. सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे.